Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यामध्ये ज्या ज्या गावात स्मशानभूमीसाठी जागा आहे तेथे तातडीने दहन शेड उभा करा. शासकीय जमीन शिल्लक असलेल्या ठिकाणी ग्रामपंचायतींना जागा उपलब्ध करून देण्याची कार्यवाही सुरू करावी, असा आदेश पालकमंत्री Dr.Tanaji Sawant यांनी दिले होते. तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी स्मशानभूमी अभावी हेळसांड होत असल्याचे पालकमंत्र्यांच्या आदेशाने ठिकठिकाणच्या स्मशानभूमीचा प्रश्न आता कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे. परंडा तालुक्यातील ज्या गावांना दहनभूमी आणि दफनभूमी नाही, ज्या गावांना ग्रामपंचायत मालकी जागा नसेल अशा ठिकाणी खाजगी जागा खरेदी करून अशा सर्व गावांचा एकत्रित प्रस्ताव मागून त्यांना एकत्रित मंजुरी देण्याच्या पालकमंत्री Dr.Tanaji Sawant यांच्या सूचना होत्या. अनेक गावातील स्मशानभूमीची समस्या लक्षात घेता जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांना तातडीने कामे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले. जागा खरेदीसाठी छत्तीस प्रकरणांसाठी निधी मंजूर होऊन पंचायत समिती कार्यालयाकडे वर्ग झाला आहे. यामध्ये सव्वीस दहनभूमी, दहा दफनभूमीसाठी निधी उपलब्ध आहे. जागा खरेदीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. यावर्षी परंडा तालुक्यात सन दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये एकूण दहनभूमी त्रेसष्ट मंजूर असून कामे पन्नास कामे प्रगतीपथावर आहेत. यातील कात्राबाद, खासगाव, अनाळा, काटेवाडी आणि पिस्तमवाडी येथील स्मशानभूमीचे कामे पूर्ण झाली आहेत. ग्रामपंचायत कार्यालयाकडे जागा नसलेले पाच आणि तांत्रिक मान्यता नसलेले तीन कामे आहेत. यासाठी आठ लाख रुपयांची प्रशासकीय मान्यता असून सहा लाख वीस हजार रुपये बांधकामासाठी खर्च होतो. या सर्व कामांना दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत आहे. परंडा तालुक्यातील शहाण्णव गावांपैकी अनेक गावात स्मशानभूमीसाठी जागा आहे तर निधी नाही. काही गावामध्ये स्मशानभूमी आहे मात्र रस्ता नाही, तर काही ठिकाणी न्यायालयीन बाबी निर्माण झाल्या आहेत. गावामध्ये स्मशानभूमीची अडचण निर्माण झाली होती. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी यासाठी सतत पाठपुरावा केला. यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे हे ॲक्शन मोडवर आले होते. ज्या ज्या गावात जागा आहे मात्र दहन शेड नाही अथवा स्मशानभूमीला दहनकट्टा नाही अशा ठिकाणी जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाकडून जनसुविधा योजनेतून निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामुळे पालकमंत्री Dr.Tanaji Sawant आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या पाठपुराव्यामुळे परंडा तालुक्यातील जवळपास सर्वच गावांमधील स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लागणार आहे.
अ, नमस्कार.
अ, परंडा तालुक्यातील अ, दहनभूमी आणि दफनभूमीचा प्रश्न काही वर्ष चर्चेत होता. अ, माननीय पालकमंत्री महोदय यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आणि माननीय जिल्हाधिकारी सरांच्या पाठपुराव्याप्रमाणे अ, ज- सबंध जिल्हाभरात दहनभूमी अ, बांधकामासाठी आणि दफनभूमीसाठी एक विशेष स्वरूपात योजना राबवण्याचं जिल्हा प्रशासनाचं माननीय पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार अ, धोरण आहे आणि त्याच धोरणाचा एक भाग म्हणून ग्रामपंचायतींना जनसुविधेसाठी विशेष अनुदान सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीमध्ये संपूर्ण जिल्हाभरातून त- त्याच पद्धतीनं आपला परंडा तालुक्यातून ज्या ज्या गावांना दहनभूमी नाही किंवा ज्या गावांना दहनभूमी आहे परंतु जागा नाही अशा दोन्ही प्रस्ताव एकत्रितपणे मागवून अ, संपूर्ण गावांमध्ये दहनभूमी आणि दफनभूमी देण्याचं जिल्हा प्रशासनाचं उद्दिष्ट होतं. त्यानुसार परंडा तालुक्यात अ, एकूण त्रेसष्ट गावांना सन दोन हजार तेवीस चोवीस ग्रामपंचायतींना जनसुविधेसाठी विशेष अनुदान या योजनेतून एकूण त्रेसष्ट दहनभूमी शेड बांधकामे मंजूर झालेले आहेत. आणि ज्या गावांना दहनभूमीसाठी जागा देखील नाही अशांसाठी सुद्धा अ, खाजगी शेतकऱ्यांची जागा खरेदी करून किंवा जिथे शासकीय जागा उपलब्ध आहे तिथं माननीय जिल्हाधिकारी सरांच्या अ, मंजुरी अन्वये, मान्यतेअन्वये ती जागा ग्रामपंचायतीला देण्याचं धोरण आहे. अशा पद्धतीने एकूण सतरा जागा शासकीय जागा ग्रामपंचायतींना दहनभूमी आणि दफनभूमीसाठी देण्यात आलेल्या आहेत परंडा तालुक्यामध्ये आणि एकूण छत्तीस जागा खाजगी शेतकऱ्यांकडून खरेदी करून त्या ग्रामपंचायतींना देण्याचं ठरलेलं आहे. एकूण छत्तीस जागांचं निधी मंजूर होऊन तो देखील निधी याच योजनेतून मंजूर झालेला आहे. तो निधी मंजूर होऊन पंचायत समितीला वर्ग झालेला आहे आणि त्याची खरेदीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. अ, या छत्तीसपैकी एकूण सव्वीस दहनभूमीसाठी निधी मंजूर आहे आणि दहा आहे ते दफनभूमीसाठी मंजूर आहे. पैकी अ, जवळपास आठ खरेदी झालेल्या आहेत, काहींची खरेदी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.